अध्यक्ष अध्यक्ष महोदय, हा बांगलादेशीय घुसखोरांचा विषय जो आहे, हा प्रश्न आहे, हा अनेक वर्षांपासून या देशामध्ये सुरू आहे, त्याच पद्धतीने आपल्या राज्यामध्ये सुरू आहे, हे विस्ताराने सर्वांनी सांगितलंय, त्याबद्दल काही मी भाष्य करू इच्छित नाही. परंतु सन्मान्य गृहराज्यमंत्री ज्या घुसखोर बांगलादेशीयांसंदर्भात या ठिकाणी उत्तर देत आहेत त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक मोहम्मद इद्रिस शेख नावाचा बांगलादेशी नागरिक याला रत्नागिरीच्या पोलिसांनी मुंबईमध्ये अरेस्ट केली आणि मुंबईमधून अरेस्ट करून त्याला ज्यावेळेला रत्नागिरीमध्ये ते घेऊन गेले त्यावेळेला या इद्रिसला, या मोहम्मद इद्रिस शेखला तिथला रहिवासाचा दाखला हा तिथल्या शिरगाव ग्रामपंचायतीनं दिला, हे आपल्याला माहित आहे का? एक. आणि मग शिरगाव ग्रामपंचायतीनं दिल्यानंतर हा जो बांगलादेशी नागरिक आहे हा याचा जन्म दाखला कुठे? तिथला रहिवासाचा दाखला हा मिळाला, जन्म दाखला कुठे? तर त्याचा जन्म दाखला मिळाला चिपळूणमध्ये, जिथे आपण राहतो तिथं, तिथल्या बीडीओने त्याला जन्म दाखला दिला. आणि म्हणून हे सगळं प्रकरण गुंतागुंतीचं असल्यामुळं हा सगळा तक्रार किंवा हा सगळा तपास हा सीआयडीकडे वर्ग केला गेला. आणि म्हणून सीआयडीकडे वर्ग केलेल्या या तपासाची आपल्याला काही माहिती आहे का? ती माहिती आली असेल तर आपण आता देऊ शकाल का? आता जर आपल्याकडे नसेल तर ती आपण पटलावर ठेवाल का? एक. दुसरा मुद्दा असा अध्यक्ष महोदय, याच रत्नागिरी जिल्ह्यामधला एक रत्नागिरीमधली महिला खातून बिलाल म्हणून हिनं आता तिथल्याच एका स्थानिक माणसाबरोबर लग्न केलं. आता स्थानिक माणसाबरोबर लग्न केल्यामुळं ती आता तिथली रहिवासी झाली आणि ती रहिवासी झाल्यामुळं खरं सांगायला गेलं तर ती सुद्धा दाखला अशा पद्धतीने चिपळूणमधूनच घेऊन गेलेली दाखला ती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटे दाखले देण्याची लिंक ही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्येच कुठे तयार झाली का? बाहेर शोधण्यापेक्षा आपल्याला हे शोधावं लागेल. आणि म्हणून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार झाले का? मी ज्या गुहागर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्या तळीवर सुद्धा अशाच पद्धतीनं बांगलादेशी रहिवासी मिळाले आणि म्हणून मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत, तशाच पद्धतीनं आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये, छोट्या भागामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत. या नागरिकांची शोध मोहीम आपण स्वतंत्रपणे घ्याल का? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे ती माहिती नसली तर आपण ती पटलावर ठेवाल का? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कोर्ट सांगत नाही तोपर्यंत आपण त्यांना डिपोर्ट करत नाही, म्हणजे बांगलादेशीयांना हे सांगितलं. ज्या पद्धतीनं नुकतंच अमेरिकेनं आपल्या चार एकशे चार नागरिकांना मागे पुढे हाता पायामध्ये बेड्या घालून सैन्याच्या विमानामध्ये बसवून चोवीस तास बाकड्यावर बसवून आणून अमृतसरला उतरलं, त्याच पद्धतीनं आपल्याकडे घुसखोरी करणाऱ्या या बांगलादेशीयांना आपण बेड्या, दंडबेड्या, साखळ बेड्या घालून त्यांना त्यांच्या देशात पाठवणार का?
अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्यामधील शिरगाव ग्रामपंचायतीमधला जो दाखला दिला होता ही बाब खरी आहे. आपण संबंधित अधिकाऱ्यांवरती आपण एफ I R देखील दाखल केलेला आहे, ग्रामसेवकावरती आपण कारवाई देखील केलेली आहे. परंतु अर्थातच अशा पद्धतीचे दाखले देणं आपण महसूल विभागाला देखील आपण तशा सूचना, सगळ्या ग्रामविकास विभागाला देखील आपण आता सूचना केलेल्या आहेत, सगळ्यांना आपण अलर्ट केलेला आहे की असे दाखले ज्या अधिकाऱ्यांच्या मार्फत दिले जातील त्यांना निलंबित केलं जाईल, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आणि शेवटी हा आपल्या देशासाठी घात घातक हा विषय असल्यामुळे इथे कुठल्याही पद्धतीचं टॉलरन्स सहन केलं जाणार नाही. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्हा नाही, सीआयडीचा रिपोर्ट नक्कीच आम्ही सीआयडीचा पूर्णपणे जो रिपोर्ट आला सादर झाल्याच्या नंतर आम्ही तो पटलावरती नक्कीच ठेवू, तो आम्ही आपल्याला देखील आम्ही तो उपलब्ध करून देऊ. अध्यक्ष महोदय, दाखल्यांच्या बाबतीत नक्कीच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण तिथे आपण सतर्क आहोत. आपण अमेरिकेमध्ये जे आपल्या मुलांना, तरुण मुलांना आणि आपल्या नागरिकांना जी वागणूक दिली त्याबद्दल आपण इथे उल्लेख केला आहे. नक्कीच त्या बाबतीमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सक्षमपणे तो विषय हाताळलेला आहे. परंतु अमेरिकेने केलं म्हणून आपण तिथे करणार, शेवटी आपला कायदा हा आपला कायदा आहे आणि त्यानुसार आपल्या शेवटी तिथे आपल्या कारवाई करावी लागते. परंतु अर्थातच बांगलादेशींच्या बाबतीमध्ये कारवाई करत असताना आपल्याला ज्या अडचणीला सामोरे जावं लागतंय ही सगळी माहिती आपण केंद्रीय गृह मंत्रालयाकडे आपण दिलेली आहे. विशेषतः आपल्याला डिपोर्टेशन हे कमी प्रमाणात होत आहे. अटक जरी चारशे, पाचशे आणि सहाशे लोकांना आपण आपण अटक केल्याच्या नंतर फक्त वीस पंचवीस टक्के लोकांना आपण हद्दपार करू शकतो. ही फार गंभीर बाब आहे. आणि हे लोक कारण डॉक्युमेंटेशनचं आपण फेक डॉक्युमेंट आहे हे आपण प्रूव्ह न करू शकल्यामुळे, कारण हे डॉक्युमेंट सगळे पश्चिम बंगालमध्ये घेतले जात आहेत, त्यामुळे सगळे बेलवरती काही लोक देखील बाहेर पडत आहेत. म्हणून नक्कीच ही गंभीर बाब आहे. या बाबतीमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाची देखील आपण मदत घेऊन त्यांच्यावरती आपण कारवाई करतोय.
सुधीर भाऊ.
अध्यक्ष महाराज, स्पेसिफिक प्रश्न आहे, समर्पक आणि मोठं उत्तर दिलं, पण प्रश्न असा आहे की न्यायालयात पाच पाच सात सात वर्षे यावर निर्णय होत नाही. तर माझा पहिला प्रश्न या संदर्भात, कारण ही गंभीर बाब आहे, आत्मघातकी बॉम्ब आहे, मुंबई देशाची आर्थिक महानगरी आहे, आर्थिक कॅपिटल आहे. तुम्ही विशेष न्यायालय ज्याच्यामध्ये अशा केसेस फास्ट ट्रॅकमध्ये निघेल, विदिन ए सिक्स मंथ निघेल, तीन महिन्यात निघेल, अशा पद्धतीने फास्ट ट्रॅक न्यायालयाची घोषणा करणार आहात का? आणि नंबर दोन, मालदा जिल्ह्यातून अशा पद्धतीने एक रॅकेट जर चालत असेल अधिकाऱ्यांचं, तर आपल्या कायद्यामध्ये किंवा केंद्र सरकारकडून परवानगी घेऊन अशा अधिकाऱ्यांना Maharashtra Sarkar अटक करू शकेल. छत्रपती शिवाजी महाराज तंजावर ते पेशावर जाऊ शकतात, तर आपण मालद्यापर्यंत जायला अडचण नाही आपल्या पोलिसांना. तर तुम्ही या ठिकाणी विशेष परवानगी घेऊन अशा अधिकाऱ्यांना आणून जरा महाराष्ट्राचा आपलं पाणी पाजा ना जरा, हे करू शकता का?
मध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट आपण तिथे केलं पाहिजे ही बाब नक्कीच सूचना माननीय ज्येष्ठ सदस्य मुनगंटीवार साहेबांनी दिलेली आहे. त्या बाबतीत आपण नक्कीच कारवाई कर आम्ही तपासून कारवाई करू. परंतु याच्यामध्ये अडचण कुठे येते, डॉक्युमेंट सगळे जे आहेत ते पश्चिम बंगालचे आहेत आणि कोर्टामध्ये आपण केस सादर केल्याच्या नंतर ते फेक डॉक्युमेंट आहे हे प्रूव्ह करण्यासाठी आपण आपले अधिकारी ज्या वेळेला समजा एक बांगलादेश पक एक एक एखादा बांगलादेशीला आपण पकडला, ते फार कमी आहेत, ते फार कमी आहेत, तिथे तिथे आपण कारवाई केलेली आहे ना. ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामधला जिथे ज्यांनी कोणी जन्म दाखला दिला तिथे आपण कारवाई केलेली आहे, तशी होणार नाही याची देखील आपण दक्षता घेत आहोत. परंतु अगदी नाईन्टी नाईन पर्सेंट केसमध्ये पश्चिम बंगालमध्ये जे डॉक्युमेंट तयार करतात आपले अधिकारी पश्चिम बंगालपर्यंत जाऊन देखील तिथल्या सरकारकडनं योग्य ते तिथे आपल्याला सहकार्य देखील मिळत नाही याची माहिती आपण केंद्रीय गृह मंत्रालयाला आपण दिलेली आहे आणि त्यांच्याकडनं काय उपाययोजना राबवून आपल्याला ते तिथे आप नाही नक्कीच माननीय मुख्यमंत्री मोदयांसोबत देखील या बाबतीमध्ये सगळी इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे गृह विभागाने आणि संबंधित आपले देशाचे गृहमंत्री अमित अमितभाई शाह यांच्यासोबत देखील या बाबतीमध्ये बैठक झालेली आहे. त्याच्यामुळे देखील आम्ही ही इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे की पश्चिम बंगालमधनं आपल्याला हवं तसं सहकार्य मिळत नसल्यामुळे कोर्टामध्ये आपण हे केसेस प्रूव्ह करू शकत नाही आहोत. त्यामुळे तिथे आपण पश्चिम बंगालच्या सरकारकडनं तिथे आवश्यक सहकार्य मिळावं अशी केंद्र गृह गृह मंत्रालयाकडनं त्यांना सूचना द्यावी अशी आम्ही मागणी आपण ऑलरेडी आपण केलेली आहे.
योगेश सगर.